समोर उभा आहे. अ, सर्वांना नमस्कार. परिवर्तन सामाजिक संस्था एक सामाजिक संस्था आहे आमची. नळदुर्गला आमचं हेड ऑफिस आहे आणि गेली अठ्ठावीस वर्ष सामाजिक क्षेत्रात जिल्हा प्रशासनाबरोबर आम्ही काम करीत आहोत. या संस्थेच्या माध्यमातून एक नवीन संधी आदरणीय दळवी साहेब, झा साहेब, अ, तेली सर, अनिरुद्ध तोडकर साहेब आज इथं नाही, पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला पाहिजे. मॅप्स या कंपनीचे ते हेड आहेत आणि या सर्वांनी अ, सोबत घेऊन परिवर्तनला कळंब तालुक्यातल्या एकतीस गावामध्ये एक चांगलं काम करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. कुठलंही काम ही एक व्यक्ती करू शकत नाही. अनेक व्यक्ती एकत्रित येऊन, अनेक संस्था एकत्रित येऊन ते काम केलं तर ते अधिक चांगलं होत असतं. आणि म्हणून इथे मॅप्स इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड पुणे, परिवर्तन सामाजिक संस्था, मॅप आपल्या सरांची पर्जन्य कन्सल्टन्सी आणि I C I C I बँकेच्या महत्त्वाच्या अर्थसहाय्यातून, कारण कामाला भरपूर कामं सुचतात पण ते करायचं कोण, त्याला कोण मदत करणार, तर I C I C I bank international bank आहे. इतकी मोठी बँक आपल्याला सर्वांना माहीत आहे, ज्ञात आहे. आपल्या जवळ धाराशिवला त्यांच्या शाखा पण आहेत, कळंबला शाखा आहे. तर ह्या बँकेने त्यांच्या.